आणि रणवीर सिंग पंगल आखाडी, रणवीर सिंग पंगल स्वागत करा. हरियाणाच्या देशात दादोजी कोंडदेव पत्रातलं एक अर्ध आदराचं स्थान, ज्यांनी नतमस्तक व्हावं त्याच्या पायाशी असे सूर्यवंशी सर या शेंद्राचे, पण अखंड भारत त्यांना ओळखतोय.
सर मध्ये या तुम्ही.
त्यांचे मान्यवर मंडळी यांच्या हस्ते कुस्ती लागली.
धनंजय शेडगे यांचं या ठिकाणी मैदानामध्ये आगमन झालंय, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
कुस्तीकडे लक्ष द्या आता. दादा शेळके हात वरती कर, त्याला प्रदेश गाजवला.
दादा शेळकेचा गावचा मुलगा आहे, त्या टोळीचा एकही नाही.
कुस्तीकडे लक्ष केंद्रित करा. कुस्त्या बघायला आला, कुस्त्याच बघा. आता बाकीच्या गडबडी बडबडी बंद करा जरा. कुस्त्या मात्र अस्सल नेमलेल्या आहेत. गुरुजी आणि आखाड्यात येतात विलास डोईफोडे. विलासला आत घ्या अगोदर. विलास डोईफोडे दोन नंबरला लढणार आहे मैदानातला. त्यानं कालच मैदान गाजवलं असा विलास डोईफोडे. रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार बाबाचा बता आपले होता तिथं ज्यांच्या बंधूने ऑलिम्पिकचं प्रतिनिधित्व केलं भारताकडं, असे तिरंदाजांचे बंधू उपमहाराष्ट्र केसरी साहेबराव काका उपस्थित होता तिथं. बलभीम साहेब, खरोखर बलभीम संस्थान आखाड्यात आलेले. सोन्या सोनटक्के
मैदानामध्ये अवतीर्ण आहे. त्यांच्यासोबत
ऐतिहासिक विजय मिळाला या कारंड्यानं. दादा शेळकेला मारायचं सोपं नव्हतं.
या कुस्ती मैदानाचे अध्यक्ष
या कुस्तीला पंच नंदकुमार विभूते, पैलवान नंदकुमार विभूते हे पंच म्हणून राहतील.
रामभाऊ जगदाळे शाबास आहे नसरुद्दीन नायकवडी. माननीय आमदार साहेबांचे खंदे समर्थक.
प्रशांत शिंदे, प्रशांत शिंदे चला लवकर, कितवा पुकार द्याल तुम्हाला, चला लवकर.
सेनादल अशी कुस्ती सुरुवात होते.
राजेंद्र सूळ चला, कपडे काढून आत या, चला लवकर.
जगदाळे साहेब फेटा तेवढा.